हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत डुबुकवड्याची आमटी. हो हो मंडळी, डुबुकवड्याची आमटी. नाव जरा सिनेमॅटिकच आहे पण खायला एकदम भन्नाट लागते बघा, एकच नंबर. नक्की मस्त ट्राय करून बघा. त्यासाठी घेतले कांदे, दोन तीन कांदे कट करून घेतले, उभे कट करायचे. लसूण घेतलंय, आलं घेतलंय, त्यानंतर खोबरं घेतलंय. छानपैकी हे काय करायचंय, तव्यावरती भाजून घ्यायचंय. पण काळा मसाला बनवतो की नाही, भाजताना यामध्ये मी तव्यावरती कांदा, लसूण, आलं हे सगळं एकत्रच टाकलंय बरं का. त्यानंतर छानपैकी ते परतून घेतलं, परतून म्हणजेच भाजून घेतलं. नंतर ते केलं साईडला. त्यामध्ये टाकले खोबरे राव किसून. किसून का बरं घेतले माहिती आहे? कसं आहे, कट करून घेतलं की जरा ते भाजायला पण वेळ लागतो आणि मिक्सरला बारीक केलं की कधीतरी त्याचे तुकडे राहण्याची शक्यता असते की नाही, म्हणून छानपैकी किसूनच घेतलंय. लवकर ते छानपैकी परतलं जाणार आणि मिक्सरला बारीक पण ते चांगलं होणार. बघा ते पण काय केलंय, छानपैकी या सगळ्या मंडळींसोबत त्यालाही पाठवलंय. त्या खोबरेरावांना बाहेर काही राहावे ना, सगळ्यांसोबत त्यालाही जायचं होतं आतमध्ये तव्यावर खेळायला. छानपैकी भाजून घेतलंय बघा खोबरं, आलं, लसूण आणि कांदा कसं दिसतंय बघा. हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं बरं का छान. हे बघा सगळं एकत्रित केलंय छानपैकी. प्लेटमध्ये एका काढून घ्यायचं आणि गार होण्यासाठी थोडं पाच दहा मिनटं साईडला ठेवायचं. लगेच गरम गरम मिक्सरला बारीक करायचं नाही बरं का मंडळी, हो नाहीतर माहिती आहे ना काय होतं. थोडंसं त्याला थंड होण्यासाठी बाजूलाच ठेवायचं. चिडलेला माणूस कसा करतोय रागा रागात, त्यामुळे तापलेलं असताना गरम गरम कधीच मिक्सरला बारीक करायचं नाही. थोडं प्लेटमध्ये काढून ठेवूयात साईडला गार होण्यासाठी. त्यानंतर आपल्याला काय करायचं माहिती आहे, आपण करणार आहेत ना ते DubukVade, ते कसे बनवायचे आहेत हो ते बघूयात की आता. चला या मसाल्याला ठेवलंय जरा बाजूलाच प्लेटमध्ये काढून थंड व्हायला. कशा वाफा निघताय, कसा तापलाय बघा, फन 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 कसा गरम झालाय. आणि ठेवली कोथिंबीर मावशी धुवून स्वच्छ, त्यावर मस्त हिरवी हिरवी गार. हे सगळं टाकलंय मिक्सरला, त्यामध्ये टाकले थोडंसं पाणी आणि घेतलंय की गरकन फिरवून मस्तपैकी. बघा कसं बारीक मिक्सचर एकदम वा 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 एकदम चिकन झालंय की ते. आता टाकले, घेतली कढई, कढईत टाकलंय तेल. तेल टाकलं की तापल्यावरती टाकले जिरे मोहरी, तडतडले ते छानपैकी की मिक्सरला केलेला मसाला, आ हा हा एक नंबर दिसतोय मंडळी, वा वा. छानपैकी तो परतून परतून घ्यायचा त्याला तेल सुटेपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये टाकायची हळद, त्यानंतर टाकायची धणा पावडर, आपल्याकडे असलेले जगभरातले मसाले, काळा मसाला, लाल मसाला, थोडा टेस्ट येण्यासाठी मटन मसाला, जे मसाले असतील ते सगळे घाला की मस्त छानपैकी घ्या परतून परतून. आणि बघा मिक्सरच्या भांड्याला पा होतं की मसाला लागलेला, त्यात थोडं पाणी टाकलं, विसळून दिलं टाकून. पाहिजे तेवढ्या पातळ आपण थोडंसं पाणी टाकायचं, एक दीड ग्लास. आणि आम-, मीठ वगैरे टाकून ठेवली आपण तिकडे कढई काय करायला, कढईमध्ये आमटी उकळी यायला. आमटीला उकळी येईपर्यंत इकडे एका बाउलमध्ये छान दोन चमचे बेसन पीठ घेतलंय, त्यामध्ये थोडंसं तिखट मीठ घातलंय आणि हळद घातली आहे. छानपैकी मिक्स केल्यावर त्याच्यात टाकलं हे पाणी. पाणी म्हणतंय मी आहे की सगळ्यांना मिक्स करायला, कशाला टेन्शन घेताय. मिक्स करून घेतलं की इकडे आमटीला आपल्या मस्तपैकी उकळी आली आहे. आहा हा, कशी दिसतीये. आता हा गेला डुबुक वडा, गेला आमटीत. डुबुक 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 डुबुक, कसा आहे बघा. नंतर उरलेलं जे काय असतं ना त्याच्यात थोडंसं पातेल्यात त्या बाउलमध्ये पाणी घालायचं आणि विसळून टाकून द्यायचं, कारण ते बेसन पीठच असतं की नाही, मग जरा आमटी पण कशी घट्ट होते बघा. आणि छानपैकी हे शिजायला पाच ते दहा मिनिट ठेवू द्यायचं. बघा छानपैकी कशी आमटीला उकळी आली आहे. बघा आपले DubukVade कसे आहा मऊसूत शिजले. वा वा, कसे दिसतंय आमटी. आहा हा, तोंडाला पाणी सुटलं राव. तुमच्या पण सुटलं असेल तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा आणि आ करा बघू. वा वा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.